पंतप्रधानांच्या भाषणातून त्यांनी जीएसटी सुधारणांचा बचतोत्सव म्हणून गौरव केला. पंतप्रधानांनी दिलेला स्वदेशीचा नारा आणि जीएसटी सुधारणांचं सर्वसामान्य नागरिकांकडून स्वागत होत आहे.
मी नितीन बंग, धुळे व्यापारी महासंघ अध्यक्ष. नुकत्याच केंद्र शासनाने जी एस टीच्या दरामध्ये जो काही बदल केला, चार प्रकारच्या दरांना दोन प्रकारच्या दरांमध्ये जे काही परिवर्तित केलं, त्याच्यामुळे व्यापारी, उद्योजक आणि ग्राहक या सगळ्यांचाच मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. विशेषतः शेतकरी बंधूंचा या याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे, ग्राहकांचाही मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. कारण बऱ्याच वस्तूचे दर जे अठ्ठावीस टक्क्यामध्ये होते ते बारा आणि पाच टक्क्यामध्ये आल्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा फायदा होणार आहे. या फायद्यामुळे व्यापाऱ्यांचा व्यापार वाढणार आहे, उद्योगाचा उद्योग वाढणार आहे आणि देशातलं चलनवलन मोठ्या प्रमाणात वाढणार आहे.
अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आता देशाला अ, संबोधन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी जे काही अ, गोष्टी देशाला अ, सांगण्याचा किंवा न- संदेश दिलेला आहे की आत्मनिर्भर भारत असेल, स्वदेशीचा नारा असेल, हा नक्कीच देशाला प्रेरणा देण्याचा, देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम करेल. आणि जे जीएसटीचे स्लॅब्स त्यांनी कमी केले त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था नक्कीच सुदृढ होईल व देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळण्याचं काम होईल. आम्ही ह्या सर्व निर्णयाशी जनता म्हणून, एक मतदार म्हणून सहमत आहोत. स्वदेशीचा आम्ही अ, स्वदेशीच्या ह्या मुवमेंटमध्ये मोदीजींसोबत आहोत.
रोजच्या आपल्या दैनंदिन वस्तूंचं जी एस टी जे कमी केलं आहे ते मध्यमवर्गीयांना अतिशय परवडण्यासारखं आहे. जसं शाळेच्या वस्तू आहे, मेडिसिन्स आहे, याच्यावर सुद्धा त्यांनी जी एस टी कमी केलेला आहे. अतिशय म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट आहे मध्यमवर्गीयांसाठी. जणू त्यांनी नवरात्रीचं हे सगळ्यांना गिफ्ट दिलं असं म्हणू शकतो आपण.
पंतप्रधान नरेंद्र मोदी.